2-3 जणांचं टोळकं, मध्यवस्तीत गोळीबार, जालना हादरलं. जालन्यात दिवसाढवळ्या एका युवकावर गोळीबार करण्यात आला आणि काही क्षणातच शांतता भंग पावली. शहरातील नूतन वसाहत परिसरातील घाटी रोडवर नेमकं काय घडलं, कोण होता तो युवक आणि त्याला का केलं लक्ष्य, पाहुयात सविस्तर. शुक्रवारी सकाळी 27 वर्षीय charan raymallu नावाचा तरुण हा आपल्या बुलेट गाडीवरून या रस्त्यावरून जात होता. नेहमीप्रमाणे वर्दळ असलेल्या या रस्त्यावर अचानक दुचाकीवरून आलेल्या 2 ते 3 अज्ञात हल्लेखोरांनी त्याला गाठलं. प्रत्यक्षदर्शींच्या माहितीनुसार हल्लेखोरांनी क्षणाचाही विलंब न लावता चरण रायमल्लूवर बेछूट गोळीबार केला. या हल्ल्यात चरणला 2 ते 3 गोळ्या लागल्याची भीती व्यक्त होतीये. गोळ्या लागताच चरण हा रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. या घटनेनंतर परिसरात एकच खळबळ माजली. तातडीनं त्याला शहरातील एका खाजगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं, जिथं त्याची प्रकृती गंभीर असल्याचं सांगितलं जात आहे.
कदीम जालना पोलीस स्टेशन हद्दीत अंदाजे 8:15 8:30च्या दरम्यान एका व्यक्तीवर फायरिंगची घटना घडलेली आहे. charan raymallu असा हा विक्टीमचं नाव आहे. त्याला एक खाजगी रुग्णालयामध्ये भरती केलेला आहे. त्याची परिस्थिती चिंताजनक आहे. 2 ते 3 बुलेट इंजरी त्याला असू शकते. आता सगळी पोलीसची मी स्वतः व्हिजिट केलेला आहे. DYSP, 3 PI आणि इतर अधिकारी कर्मचारी या पूर्ण घटनेचा आता शोध घेत आहे.
तर कशातून घडल्याची प्राथमिक माहिती आली?
कशातून हा घडला घटना?
आतापर्यंत काहीच सांगणं म्हणजे योग्य राहणार नाही. घटना घडली आहे, अजून जोपर्यंत आरोपी आयडेंटिफाय होत नाही तोपर्यंत पुढच्या सांगता येणार नाही.
साधारण किती आरोपी होते आणि कशा प्रकारची घटना होती?
आता प्रायमा फेसी एका कुठली तरी मोटरसायकल किंवा स्कूटीवर आले, 2 ते 3, 2 असेल, 2 किंवा 3, ॲज ऑफ नाव सांगता येणार नाही जोपर्यंत आयडेंटिफाय होत नाही.
हा जो चरण आहे हा एकटा होता का आणखी कोणी युवक वगैरे होता?
तो एकटा होता, त्याच्या मोटरसायकलवर होता.
सर, काय कारण वगैरे काही कळलं?
अजून आमचं डिटेक्ट नाही झाला आहे ना, आता लेटेस्ट एकच तास झाला आहे. आरोपी निष्पन्न झाल्यावर हे सगळं कळेल कोणी केला, काय केला.
आता त्याची प्रकृती चिंताजनक आहे.
सर, घटनेचा परिसर कुठला आहे काय?
सॉरी,
घटनेचा परिसर वगैरे कुठला आहे काय?
हा कदीम जालना पोलीस स्टेशन हद्दीतला आहे, घाटी रोड परिसर म्हणतो आपण.
प्रकृती चिंताजनक आहे.
प्रकृती चिंताजनक आहे आणि डॉक्टर सगळा त्यांचा करत आहे इलाज.
या घटनेची माहिती मिळताच जालना पोलिसांचं पथक हे तातडीनं घटनास्थळी पोहोचलं. आरोपींच्या शोधासाठी शहरात नाकेबंदी करण्यात आली आहे. वेगवेगळ्या ठिकाणी पोलिसांची पथकं रवाना झाली आहेत. मात्र अद्याप गोळीबाराचं नेमकं कारण काय हे स्पष्ट झालेलं नाही. पोलिसांनी विविध बाजूने तपास सुरू केलाय. वैयक्तिक वाद, जुनी दुश्मनी की आणखी काही कारण याचा पोलीस शोध घेत आहेत. जालना शहराच्या मध्यवस्तीत दिवसाढवळा झालेला हा गोळीबार यामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. कायदा आणि सुव्यवस्थेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय आणि त्यामुळेच आरोपींना लवकरात लवकर अटक करण्याची मागणी सुद्धा होतीये. जालन्याहून अनंत साळींसह ब्युरो रिपोर्ट, lokmat.com.